एनसीपी आणि काँग्रेस हे भूमिकाच घ्यायला लागले. आणि एनसीपी वाल्यांना विचारलं, तुम्ही दोनदा एकनाथ शिंदेला भेटला, ते एकनाथ शिंदेशी काय बोलला ते तर सांगा. जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं, याला तुमचा पाठिंबा आहे की तुमचा विरोध आहे, हे एनसीपीने सांगावं, ते काँग्रेसने सांगावं. पण दोघंही गप्प आहे, बोलायला तयार नाहीये. उद्धव ठाकरे बोललेच आहेत. उद्धव ठाकरे हे ओबीसीच्या बाजूने नाही हे आपण असं लक्षात घ्या. का त्यांनी ओबीसीना सल्ला काय दिला की तुम्ही नरेंद्र मोदीकडे जा, नरेंद्र मोदीकडून टक्केवारी वाढवून आणा आणि नरेंद्र मोदीकडून टक्केवारी आणून दिली की मग मराठ्यांना आपण त्याच्यामध्ये समावेश करू आणि आरक्षणाचा प्रश्न मिटला. ओबीसी काय म्हणतोय की आमच्यामध्ये मराठा समाज नको, शासनाने त्यांचा सर्व वेगळं ताट करावं, शासनाने त्यांचं असणारं वेगळं ताट करावं, मराठा समाज आमच्यामध्ये नको. आणि उद्धव ठाकरे म्हणतात आहे की वाढवून घ्या आणि ओबीसी मध्ये त्यांना टाका. आता हे ओबीसीला मान्य आहे का? नाही. नुसतं म्हणून चालणार नाही. एक लक्षात घ्या की ओबीसीच्या आरक्षणाला प्रचंड मोठा चॅलेंज उभं राहिलेला हे लक्षात घ्या. प्रचंड मोठं चॅलेंज उभं राहिलेलं आहे. शरद पवार मध्यंतरी काय म्हणाले? काय म्हणाले? काय म्हणाले? काय म्हणाले? कोणाला ऐकलं ऐका, दोनशे पंचवीस समाजाची माणसं आम्ही निवडून आणू. जरांगे पाटील आणि शरद पवार एकच आहे, आपण लक्षात घ्या. जरांगे पाटील आणि शरद पवार एकच आहे, दोन नाही. ते वेगळे लढले तर वेगळे आहेत असं मी मानेन.